बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान मोदी हे आज वाराणसीमधून अर्ज भरणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलं. वाराणसीतील काल भैरव मंदिरामध्ये त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर दोन दिवस होते. वाराणसीमधून ते आज अर्ज भरणार आहेत. तत्पूर्वी त्यांनी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. तर काल भैरव मध्ये काल भैरव मंदिरामध्ये ते दर्शन घेणार आहेत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काशी विश्वनाथ विश्वनाथाचं दर्शन घेतलं, तिथे पूजा केली. यानंतर अर्ज भरण्यापूर्वी ते काल भैरवनाथाचं देखील दर्शन घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज वाराणसीमधून अर्ज भरणार आहेत. अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी कालपासून उत्तर प्रदेशमध्ये शक्ती प्रदर्शन सुरू आहे. काशी विश्वनाथाचं दर्शन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलं. मंदिरात पूजा अर्चा देखील करण्यात आली. यानंतर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमध्ये अर्ज भरणार आहेत, पण तत्पूर्वी ते काल भैरवनाथाचं देखील दर्शन घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काल भैरवनाथाचं दर्शन घेणार आहेत. त्यानंतर ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यापूर्वी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन उत्तर प्रदेशमध्ये केलेलं आहे. वाराणसी हा त्यांचा मतदारसंघ आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीचा कायापालट केल्याचं आपण पाहिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज वाराणसीमधून अर्ज भरणार आहेत. वाराणसीचे ते विद्यमान खासदार आहेत. यापूर्वी त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन उत्तर प्रदेशमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. दोन दिवसाच्या उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. या दोन दिवसामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. काल काशी विश्वनाथाचं दर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मंदिरामध्ये पूजा अर्चा देखील करण्यात आली. यानंतर आज ते वाराणसीमधून आपला अर्ज दाखल करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीमधून आज अर्ज भरणार आहेत. तत्पूर्वी जोरदार शक्ती प्रदर्शन हे उत्तर प्रदेशमध्ये त्यांनी केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वाराणसीतून अर्ज भरणार. अर्ज भरण्यापूर्वी त्यांनी काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलंय.
तर या संदर्भात राजकीय विश्लेषक श्री नारायण तिवारी यांच्याशी बातचीत केली होती, त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हे बघा, हा त्यांची तिसरी टर्म आहे.
जी.
पंतप्रधान नरेंद्र मोदींची पंतप्रधान म्हणून तिसरी टर्म आणि वाराणसी काशीचे खासदार म्हणून तिसरी टर्म आहे.
जी.
आणि ते वाराणसीचे प्रत्येक गल्ली, प्रत्येक माणूस, प्रत्येक एरियाचा मोठे छोटे छोटे मोठे लहान घर सगळे त्यांना माहिती पडलेलं आहे. ते सगळे माहिती काढून ठेवलेले आहे. प्रत्येक माणसाचा संबंध आहे आणि मताधिक्य त्यांच्या वाढेल, कमी होणार नाही.
जी.
मागच्या वेळेपेक्षा त्यांच्या मताधिक्य वाढणार आहे, कारण त्यांनी वाराणसीला खरोखरच ते स्वर्ग केलंय. स्वर्ग, आम्ही मी हा शब्द मुद्दाम वापरतोय.
जी जी
वाराणसी कसा होता दोन हजार तेरा पूर्वी आणि आज कसा आहे, कशी आहे वाराणसी सिटी, तुम्ही जाऊन पाहू शकता, कोणीही जाऊन पाहू शकतो.
जी जी जी.
कारण आता वाराणसी सिटी हा स्वर्ग सारखा दिसतोय.